नमस्कार मित्रांनो, मी संदीप वाघ, वाघ पोल्ट्रीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण सध्या जी भरती चालू आहे अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका यांच्या अटी आणि शर्तीच्या सुधारणा झालेल्याबद्दल GRची माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हे बघा, दिनांक 30 जानेवारी 2025चा हा GR आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ABV 22 दिनांक 30 जानेवारी 2025चा हा GR आहे. आणि इथं हे परिशिष्ट दिलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. बाब आहे म्हणजे शैक्षणिक अर्हता काय आहे, त्यांना एकूण गुण 80% आहे, म्हणजे 80 गुणाचा एकूण आहे आणि अतिरिक्त गुण 20. तर मी तुम्हाला 20 गुणापर्यंत जे आहे त्याची मी डिटेल सांगतो. तुम्ही बघू शकता 40पासून 50, 50.1पासून 60, 60.1पासून 70, 70.1पासून 80 आणि 80%पेक्षा जास्त असणारा 60 गुण आहे. हे तुम्ही बघू शकता 40, 45, 50, 55, 60 म्हणजे कमीत कमी 40 मार्क. आणि खाली सुद्धा दिलेले टीप, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येतील. तर याचा अर्थ असा सहज निघतो की या ठिकाणी 12वी पास व त्यांना ज्यांना जास्त टक्केवारी आहे त्यांनाच लागण्याची संधी जास्त आहे. आता इतरमध्ये दोनमध्ये तुम्ही बघू शकता 10% 10 मार्क पदवीधरसाठी, पदव्युत्तर म्हणजे MA, MSc, MCom उत्तीर्ण 4 mark, D.Ed B.Ed प्रत्येकी 2 मार्क आणि MSc IT असेल तर 2 मार्क, अशी एकूण 80 गुणापर्यंतचं हे आहे. आणि अतिरिक्त गुण या ठिकाणी दिले आहे शैक्षणिक अर्हतेच्या व्यतिरिक्त 20 गुण दिले. त्याचं विभाजन अशा प्रकारे आहे. विधवा ऑब्लिक अनाथ 10 मार्क, अनुसूचित जाती जमाती 5 मार्क आणि इतर मागास म्हणजे OBC, VJNT, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS, SEBC अशा पद्धतीने यांना 3 मार्क आणि सगळ्यात शेवटी 5 मार्क अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास यांना 5 मार्क. तर असे एकूण 100 मार्कांची ही मेरिट असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण दिनांक 18 फेब्रुवारी 2000 25 ही शेवटची तारीख आहे. तुम्ही फॉर्म भरले नसेल तर जवळच्या पंचायत समितीमध्ये आपण फॉर्म घेऊन आपले फॉर्म 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भरू शकता. माहिती आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.